तुम्ही कशा पद्धतीने व्यक्त केलं?
सर्वप्रथम माझ्या मित्राला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम मी मित्र या नात्यानं सांगतो की ते माझे कलिग म्हणजे वकील मित्र पण आहेत, त्याचबरोबर माझे बालमित्र आहेत आणि लहानपणापासून आम्ही एकत्र एका गावात, एका शाळेत, एका बेंचवर वाढलेले आम्ही मित्र आणि त्यांचा स्वभाव आणि त्यांची प्रगती आम्ही आमच्या डोळ्यानं बघितली. आजही तुम्ही सर्व जनता बघत आहेत की एवढी क्रेज जी दिसते, जे आता सध्याला वादळी पाऊस वारा ह्याच्यामध्ये लोकं, कारण इथं खेडेगाव आहे, खेडेगावातूनच ही लोकं जी आले आहेत ग्रामीण भागातून, ज्या ठिकाणी रस्ता नाही, ज्या ठिकाणी गाडीला वाट नाही, त्या ठिकाणी ते चिखलातून पावसातून भिजत आज इथे ही जी जनता जी आली आहे ती माझ्या मित्रावर प्रेम करणारी सर्व आमचे युवक वर्ग आणि जे जनता आहे त्या तुम्हाला ती दिसतच असेल, त्यांच्यावर प्रेम करणारी लोकं.
एक पदाधिकारी नात्यानं तुमच्याकडे सध्या राष्ट्रवादी युवकचं तालुकाध्यक्षपद आहे. तसं असताना तालुक्यामध्ये तुम्ही फिरताय, असं असताना अ, यांच्या उमेदवारीकडे किंवा अ, यांच्या कार्याकडे तुम्ही पदाधिकारी या नात्याने कसं बघताय? तुमचं
पदाधिकारी म्हणून आता सध्याला तुम्ही बघत असाल तालुक्यामध्ये अशी परिस्थिती झाली आहे, कोण पण येतं आमदारकी हे जे त्याची तयारी आहे, पण इथं महत्त्वाचा विषय भावी आमदार जे असतील ते स्थानिक मुद्द्यावरचा विषय आणि स्थानिक स्थानिक मुद्दा विषय कशासाठी, कारण जो विषय स्थानिक व्यक्ती एखादा प्रश्न सोडवू शकतो. आता जसं मी म्हणलं, चिखलातून गाड्या काढून पावसात भिजत लोकं आले, त्यांच्या जी गोष्टी अडचणी नडी अडचणी कोण समजणार आहेत? बाहेरचा उपरा उमेदवार समजणार आहे का? कोणी पण येतं, बाहेरचा व्यक्ती येतं आणि तालुक्यात येऊन काहीतरी भावी आमदार मी आमदारकी स्वप्न बघतात, अशी कोणी पण येतात. पण स्थानिक जी वकील साहेबांची जी तयारी आहे त्याच्यावरनं दिसतं की त्यांच्या लोकांचे प्रेम मी बघतो आता सध्याला क्रेज किती आहे, जनता त्यांच्यावर किती प्रेम करते. आणि ह्या माध्यमातून जनतेला एवढंच सांगणे सांगू इच्छित आहे की आपल्याला स्थानिक उमेदवार महत्त्वाचा आहे. आपल्याला किती अडचणी आहेत मोहोळ तालुक्यामध्ये आता सध्याला पाण्याचा प्रश्न किती बिकट आहे, तिथं लोकं जारनं पाणी पितात आणि त्यांच्या नडी अडचणी सोडवणारे आमदार नाहीच. पूर्वी जे आमदार झाले किती आपल्या मतदारसंघात, आमच्या ह्या बावन्न गावात तर कामती भाग, कुरुल भाग, जी मतदारसंघातली जी मोठमोठी गावं आहेत, झेडपी गट आहेत, ह्या भागात कधी कुठल्याच सुविधा सुखसुविधा भेटल्या नाहीत. त्याच्यामुळे आम्हाला स्थानिक उमेदवार, आमच्या भागातला उमेदवार आणि मित्र म्हणून मी त्यांना शुभेच्छा आहेत आणि पक्षानं आणि आघाडीने जो आम्हाला उमेदवार देईल आम्ही त्यांच्यासोबत असणारच आहे. पण आम्हाला एक स्थानिक उमेदवार आणि स्थानिक प्रश्न जाणणारा प्रत्येक गोष्टी माहीत असणारा आणि जनतेशी संपर्क, जनतेसोबत नाळ असणारा, एकत्र म्हणजे जो जनतेशी कैवाळा असणारा, जनतेमध्ये सर्व माहिती जाणणारा आणि सुशिक्षित, जो स्थानिक मुद्द्यावर लढणारा आपल्या मतदारासाठी असा उमेदवार आम्हाला पाहिजे. तो मग स्थानिक असावा ही जनतेची भावना आहे, माझी नाही. आणि जनता जी सांगेल तीच पदाधिकारी ह्या नात्यानं मी तीच अपेक्षा करतो.
स्थानिकचा मुद्दा आणि तुम्ही बोललात, आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मोहोळची जनता स्थानिकचा विचार आणि किंवा भूमिपुत्र उमेदवार याचा हा मुद्दा प्रभावी ठरेल असं वाटते का?
शंभर टक्के. ह्या बारीनं पक्षाला असेल किंवा पर्यायच नाही, स्थानिक उमेदवाराशिवाय पर्याय नाही. कारण स्थानिकाचे प्रश्न जे आहेत आजपर्यंत मोहोळ तालुक्यामध्ये तुम्ही बघितला असाल, काल पाऊस आज पाऊस पडला म्हणून सर्व गोष्टी जरा, पण पाण्याचा प्रश्न, तिथं पाणी प्यायला आणि नळ नळाचा किंवा पाण्याचा प्रश्न इतका बिकट आहे. टँकरनं पाणी पुरवठा, ती पण टँकरनं पाणी पाणी पुरवठा तिथले स्थानिक जी चालू आमदार आहेत त्यांनी पण काही सुविधा केली नाहीत. म्हणजे जनता ही वाऱ्यावर असल्यासारखी आहे. म्हणून स्थानिक उमेदवार असेल तर त्याला त्यांचं त्यांचं दुःख ते स्थानिक व्यक्तीला समजणार आहे, त्याच्यामुळे स्थानिक उमेदवार गरजेचा आहे.
मोहोळ तालुक्याला आजपर्यंत मानणारा वर्ग हा शरदचंद्र पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे. मात्र ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये कोलांट म्हणजे पक्ष सोडून ज्या नेत्यांनी कोलांट उड्या घेतल्या, दुसऱ्या पक्षामध्ये गेले व त्या ठिकाणी त्यांनी एक आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं आणि तुम्ही मात्र पवार साहेबांशी एकनिष्ठ राहून तुम्ही पवार साहेबांचं काम करत आहात. खऱ्या अर्थाने मोहोळ मतदारसंघ हा पवार साहेब पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे. यातून पवार साहेबां गटाचाच आमदार होईल का असं वाटतंय का? होईल.
शंभर टक्के पवार साहेबांचा गटातच आमदार होणार, कारण मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि वकील साहेबांशी मैत्री ही पक्षासोबत आमची नाळ आहे. कारण वकील साहेब जेव्हा विद्यार्थी संघटनेत विद्यार्थी तालुका अध्यक्ष होते तेव्हा मी सचिव हे पद भूषवले होतं. आता वकील साहेब जी सरचिटणीस आहेत प्रदेशचे आणि मी युवक तालुका अध्यक्ष आहे. हा योगायोगच म्हणावा, कारण माझी त्यांना साथ असणार आहे. कारण स्थानिक मुद्द्यावर आम्हाला लढाई करायचीच आहे, स्थानिक उमेदवार पाहिजे आणि पवार साहेबांची आशीर्वाद आणि स्थाप ही कायमची आमच्यासोबत असणार आहे. पवार साहेबांचा जो आशीर्वाद असेल, जो आदेश असेल तो.